तर शिवसेना मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी प्रहार सिनेमाचा कमॉन किल मीचा डायलॉग मारत shinde आणि भाजपला आव्हान दिलं होतं. यावर amruta fadnavis यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आपला देश शांतताप्रिय देश आहे आणि शांतताप्रिय पक्ष सत्तेत आहे, असं मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या पत्नी amruta fadnavis यांनी म्हटलंय.
एक पिक्चर मी पाहिला, प्रहार नावाचा. कोणाचा? nana patekar. किती जणांनी पाहिलाय? आहे ना? त्याच्यामध्ये nana patekar त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि त्यांना सांगतो, कमॉन किल मी. तसं आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्यांना आम्ही, कमॉन किल मी. असेल हिंमत तर या अंगावर. फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा, amitabh bachchan चा तो पिक्चर होता ना, अँब्युलन्स घेऊन यायचा, तसा अंगावर माझ्या येणार असेल तर अँब्युलन्स घेऊन यायची, कारण येताना सरळ याल, जाताना आडवे होऊन जाल.
आज आंतरराष्ट्रीय योग दिन आहे आणि योग काय सांगतं?
इथून कधी निघणार, काय खायला मिळणार,
योग आहे शांतीचं प्रतीक.
असा कसलाच विचार नाही करायचा.
प्रत्येक माणूस किंवा प्रत्येक ऑर्गनायझेशन एक्झिस्ट करणारच आणि आपल्याला असा विचार करायची गरज नाही आहे की आपल्याला कोणी मारेल, किल करेल.
शांतपैकी डोळे बंद ठेवायचे.
हे हा शांतिप्रिय देश आहे, शांतिप्रिय पार्टी पार्टी आहे पॉवरमध्ये maharashtra त, तर सगळे को एक्झिस्ट करतील लोकांच्या भल्यासाठी. आरोप प्रत्यारोप जर विचार करून केले गेले तर ते तुमच्या balanced अस्तित्वाचं प्रतीक असतं.
करा म्हणजे ते पोट तुमचं सपाट होईल. होल्ड करा. Five, four, three, two.